मराठवाडा मुक्ती संग्राम दिन जिल्हाभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पालकमंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. शहरातील राजगोपालाचारी उद्यानात हा सोहळा पार पडला. यावेळी मुक्तीसंग्रामातील हुतात्म्यांना सलामी देण्यात आली, तर पालकमंत्री रावते यांनी सोहळ्याला उपस्थित स्वातंत्र्य सैनिकांची भेट घेऊन विचारपूस केली. या सोहळ्याला जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, विविध क्षेत्रातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.